झोपच येते आपल्याला, तर का? काय तुमचे डोळे उघडे राहतात? तर झोप येण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक खूपच मॅजिकल हॉर्मोन असतो, अगदी टकाटक होणार. शेवटपर्यंत बघा, कारण मी अशी तुम्हाला एक प्रॉडक्ट्स दाखवणार आहे दोन, की ही जी प्रॉडक्ट्स आहेत या झोपेच्या गोळ्या नाही आहेत, पण खूप इफेक्टिव्ह आहेत. मी रेग्युलर तुमच्या माझ्यासारख्या लोकांबद्दल बोलते की ज्यांना वयपरत्वे झोपेचा प्रॉब्लेम झालाय. नमस्कार, माझ्या या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. मी shweta पुरंदरे मुंबईहून आणि Unboxing Life हा माझा यूट्यूब चॅनल मी नुकताच लॉन्च केलेला आहे आणि माझ्या कंटेंटला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला सुरुवात करूया. तर झोप येण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक खूपच मॅजिकल हॉर्मोन असतो, त्याचं नाव आहे melatonin. आणि हा melatonin हॉर्मोन, ह्याचं जे सिक्रिशन असतं याच्यावर अवलंबून असतं आपलं जागं राहणे आणि झोपणे. हे सर्केडियन रिदम म्हणतात त्याला. तर हे melatonin कंट्रोल करत असतो. बघा आपलं शरीर किती अद्भुत आहे आणि हा एक एक हॉर्मोन जो आपल्या शरीरात स्त्रवत असतो तो ठरवतो तुम्हाला झोपावंसं कधी वाटतं आणि तुम्ही दिवसा तुम्ही अलर्ट कसे राहता. आणि ही सर्कॅडियन रिदमसाठी सूर्य उगवतो आणि melatonin चं काम बंद होतं आणि जसा सूर्यास्त होतो, अंधार पडायला सुरुवात होते, तसा melatonin चा शरीरातला लेवल्स वाढायला लागतात आणि या melatonin मुळे आपल्याला झोप येते, आपली बॉडी रिलॅक्स व्हायला आपल्याला मदत होते, झोप यायला मदत होते. जेव्हा melatonin च्या लेवलमध्ये गडबड होते ना, सर्केडियन रिदममध्ये गडबड होते आणि मग झोपेचा प्रॉब्लेम सुरू होतो. तर सोपा उपाय, सगळ्यात सोपा उपाय म्हणजे हा आपला नॅचरल हॉर्मोनच आपल्याला कसा बॅलन्स करता येतो. तर याच्यासाठी काही आपल्या आहारातच काही गोष्टी आहेत रुटीन की ज्या melatonin rich food म्हणतात. तर तुमच्या आहारात या गोष्टी सामील करा. जर तुम्हाला melatonin चा सिक्रिशन ॲडिक्वेटली होत नसेल, कमी प्रमाणात आपल्या शरीरात melatonin आहे, तर ते melatonin ची लेव्हल वाढवायसाठी आपल्या आहारात अगदी सिम्पल सिम्पल गोष्टी तुम्हाला सामील करायच्या आहेत. जसं की नट्स म्हणजे बदाम, अक्रोड अशा प्रकारचे आहे. तुम्ही पंचवीस ग्रॅम बदाम, अक्रोड एक छोटासा मूठभर मिक्स करून रोजच्या आहारात सामील करा, त्यांनी melatonin च्या लेव्हलवर परिणाम चांगला होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे भात. <laughs> भात जो आहे आणि हाय ग्लायसेमिक, आता ज्यांना डायबिटीस आहे त्यांना मी रेकमेंड नाही करणार, पण ज्यांना डायबिटीस नाही, भात खाल्ल्यामुळे संध्याकाळी जर का तुम्ही छान दही भात खाल्ला तर तुम्हाला थंड वाटेल आणि या राईसमुळे melatonin च्या लेवल पण चांगल्या राहतात. सो दुसरा उपाय आहे भात. तिसरा उपाय आहे अशा गोष्टी जसं फ्रुट्स म्हणजे अननस जो आहे आणि आपलं केळं हे melatonin rich food आहे. तर फळं आपल्या आहारात सामील करा, melatonin ची लेवल अतिशय चांगली नॉर्मलाइज होईल. दूध, दुधामुळे सुद्धा झोप यायला खूप मदत होते. तर संध्याकाळी किंवा रात्री काही वेळा लोकं थोडंसं लूक वॉर्म कोमटसर दूध प्यायल्यावर झोप यायला मदत होते. आणि दुधावरून आठवलं, <laughs> दूध केळ्याची शिकरण <laughs> झोपेवर हमखास इलाज आहे की नाही गंमत. बनाना मिल्कशेक तुम्ही पिऊ शकता आणि मस्तपैकी बनाना मिल्कशेक प्यायल्यावर melatonin चा लेवलचा काय घेऊन बसलात, melatonin अगदी टकाटक होणार. आणि एक चिमूट जायफळ जर तुम्ही घातलं तर तुम्ही हे एक्सपिरियन्स केलाय, तुम्हाला असा अनुभव असेल की पुरणपोळीचं जेवण जेवल्यावर आहा हा हा अशी खमंग पुरणपोळी, त्याच्यावर साजूक तूप, असं आपलं पंचपक्वान्नांचं जेवण जेवल्यावर काय तुमचे डोळे उघडे राहतात? जेवल्यावर तर झोपच येते आपल्याला. तर का? कारण जायफळ. आणि हे जायफळ आणि गूळ आणि साखर ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे, बासुंदी प्यायल्यावर सुद्धा आपल्याला अशी खूप झोप येते, कारण बासुंदी म्हणजे परफेक्ट मिक्सचर आहे. दूध आहे, साखर आहे, जायफळ आहे, तर melatonin ची लेवल वाढणार नाही तर काय? तर हे तुम्हाला सिक्रेट कळलं की बासुंदी आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतर झोप काय येते. <laughs> ही अशी पाच गोष्टी आहेत आहारातल्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या. नट्स म्हणा, फळं म्हणा, दूध, भात, जायफळ ह्या melatonin रिच आहेत. काही प्रकारच्या चेरीज पण आहेत, त्या पण melatonin रिच असतात. तर melatonin नी तुम्हाला खूप फरक पडतो. हे आहे melatonin गमीज आणि हा ब्रँड आहे, हा वर्ल्ड नंबर वन ब्रँड आहे melatonin गमीजचा, जो आहे विक्सचा zzzquil. तर Vicks ZzzQuil melatonin gummies आणि ह्याचा product review, detail product review माझ्या हिंदी चॅनलवर आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की पहा. Vicks झीक्विलचा डिटेल मराठीमध्ये रिव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर मला तुम्ही जरूर कळवा आणि असा रिव्ह्यू मी तुमच्यासाठी जरूर प्रस्तुत करीन. Vicks zzzquil एक स्लीप एड आहे, ही स्लीपिंग टॅबलेट नाही. यानी काय होणार आहे, you sleep faster, you sleep better. याच्यामुळे क्वालिटी ऑफ स्लीप इम्प्रूव्ह होते, तुम्हाला दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटतं, याची तुम्हाला सवय होत नाही स्लीपिंग टॅबलेट सारखी. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे ड्रग प्रॉडक्ट नाही आहे, हे औषध नाही आहे, हे आहे एक न्यूट्रास्युटिकल. त्यामुळे हे तुम्हाला खरेदी करायला तुम्हाला ऑनलाईन खरेदी करता येतं, केमिस्टकडे तर मिळतंच मिळतं, पण अमेझॉनवर तुम्ही हे खरेदी करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते आहे हे प्रॉडक्ट आणि अशा प्रकारच्या दुसऱ्या melatonin कंटेनिंग प्रॉडक्ट्सच्या मी लिंक देते, तुम्ही जरूर बघा. कारण ज्यांना डायबिटीस आहे त्यांना शुगर जर नको असेल तर ह्या गमीजच्या ऐवजी ते अशा प्रकारचे melatonin टॅबलेट्स जरूर घेऊ शकतात. तर हे मी ट्राय केलेलं आहे आणि वयाप्रमाणे जेव्हा आपल्या झोपेची क्वांटिटी कमी होते आणि क्वालिटी सफर होते, तेव्हा melatonin टॅबलेट किंवा melatonin गमीजचा उपयोग जरूर करू शकता तुम्ही आणि हे अतिशय सेफ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर द्या. माझा चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. Unboxing life with Shweta Purandare. खूप खूप धन्यवाद.